नमस्कार मित्रांनो, narayan rane आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या वर्षा बंगल्यावर झालेल्या भेटीने मोठी खळबळजनक बातमी समोर आली आहे. काय आहे बातमी जाणून घेऊया संपूर्ण व्हिडिओमध्ये. कुडाळ विधानसभा मतदारसंघात महायुतीत उमेदवाराची अदलाबदल होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघावर nilesh rane यांच्यासाठी भाजपाचा मोठा दावा आहे. मात्र जागा वाटपात कुडाळ विधानसभा मतदारसंघ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्याला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे nilesh rane मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करून शिवसेनेकडून कुडाळ मालवणचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. आज narayan rane आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात झालेल्या बैठकीत nilesh राणेंच्या प्रवेशासंदर्भात चर्चा झाल्याची आणि हा तोडगा निघाल्याची माहिती समोर आली. nilesh rane हे माजी खासदार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून ते विजयी झाले, पण दोन हजार चौदामध्ये मात्र त्यांचा पराभव झाला. शिवसेनेच्या विनायक राऊत यांच्याशी त्यांची दोन हजार चौदामध्ये लढत झाली होती. तर मित्रांनो, nilesh rane यांच्या प्रवेशासंदर्भात तुम्हाला काय वाटते? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.